सिन्नर तालुक्यातील गावांमध्ये जिल्हा परिषद शाळा, अंगणवाड्या, पोषण आहार कर्मचारी, स्वयंपाकी कर्मचाऱ्यांची सिन्नर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी झालेल्या मीटिंगमध्ये राज्य सचिव शालेय पोषण आहाराचे कॉम्रेड श्याम काळे, आयटकचे राज्य कौन्सिल महाराष्ट्र राज्य कॉम्रेड भीमा पाटील हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी वेगवेगळ्या तालुक्यातून वेगवेगळ्या गावांमधून संघटनेच्या माध्यमातून असंघटित कामगारांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा मानस मनाशी बाळगून देशव्यापी राज्यव्यापी काम करणारी एकमेव संघटना ती म्हणजे आयटक संघटना आहे. या संघटनेत समाविष्ट होऊन येणाऱ्या काळात असंघटित कामगारांना आणि त्यांच्या न्याय मागण्यांना पूर्ण करून घेण्यासाठी संघटित काम व्हावे याकरिता तसेच आपल्या भागातील कामगारांचे नेतृत्व करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी भारतीय कम्युनिस्ट पक्ष सिन्नर तालुका अध्यक्ष कॉम्रेड मारुती पवार, शालेय पोषण आहार कर्मचारी सचिव सुनीता घेगडमल, शालेय पोषण आहार कर्मचारी अलका रूपवते, शालेय पोषण आहार कर्मचारी सारिका काळोखे, सुनीता शिंदे, निफाडचे संतोष रसाळ रुई, निफाडचे राजाराम थोरात, आयटक बांधकाम सदस्य कैलास मंजुळे, आयटक सिन्नर तालुका अध्यक्ष अनिल पठारे, आयटकचे सोपान कातकडे, आयटक सिन्नरचे सुखदेव जोंधळे आदी मान्यवर उपस्थित होते. गाव पातळीवरील वेगवेगळ्या समस्या, तालुका स्तरावर येणाऱ्या अधिकारी वर्गाकडून होणारी अवहेलना तसेच उच्च स्तरावर कोणते अधिकारी आपल्याला मदत करतील ही साधी बाब देखील या सर्वसामान्य माणसांना नीट समजत नसल्यामुळे संघटित होऊन संघटनेच्या माध्यमातून लढा देण्याचे या ठिकाणी एकमताने ठराव झाला. एस सी न्यूजसाठी संतोष शिरसाट.
आज या ठिकाणी आपल्यासोबत आहेत कॉम्रेड श्याम काळे सर, यांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहोत नक्की या ठिकाणी आपलं येण्याचं प्रयोजन आणि त्याचबरोबर आपली जी संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून आलेल्या कार्यकर्त्यांचं कशा पद्धतीने पुढील वाटचाल असणार आहे आणि त्यांनी काय करायला पाहिजे याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन आपण करा.
मी श्याम काळे, आयटक महाराष्ट्राचा सरचिटणीस. नाशिकला सिन्नर या ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे. उद्या आमचं सातारा जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगारांचं दोन दिवसाचं वर्कशॉप आहे, त्याच्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आणि सिन्नरमध्ये आमचे स्वयंपाकी आणि मदतनीस भगिनींना चालता चालता भेटण्याची आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा कार्यक्रम आमचा इथे झालेला आहे. आपल्याला माहीत असेल की आयटक महाराष्ट्र आणि आयटक देश पातळीवरती नुकतंच आता नऊ जुलैला मोठा संप झाला आणि त्या संपाच्या अनुषंगाने आणि देशात एकंदरीत जे वातावरण आहे, विशेषतः दोन हजार चौदा नंतर जे केंद्रामध्ये सरकार आलेलं आहे मोदीचं, आणि मोदी साहेबांनी कामगारांच्या विरोधात जी धोरणं आखलेली आहेत, विशेषतः कामगारांसाठी असलेली चौवेचाळीस कामगार कायदे ही होती त्यापैकी एकोणतीस रद्द करून त्यांनी चार लेबर कोड आणलेले आहेत. हे लेबर कोड आणलेले आहेत हे मालकांच्या हिताचे आहेत आणि जे तळागाळातील कामगार आहेत या कायद्याने त्यांना काही संरक्षण मिळत होतं, ते संरक्षण आता इथून पुढे मिळणार नाही आहे.
कामगार संघटना आयटक संलग्न या संघटनेचं दोन दिवसाचं एक कार्यशाळा वर्कशॉप जे आहे ते साताऱ्यात राज्य कौन्सिलच्या सगळ्या सभासदांचं होत आहे. ह्यामध्ये अनेक गोष्टींवरती आजच्या ह्या मंडळाच्या ज्या सगळ्या योजना चालवण्या किंवा मंडळामध्ये जो गैरव्यवहार चालू आहे, जे बांधकाम कामगारांच्या ज्या योजना लागू पडल्या आहेत तर त्या योजनांमध्ये आपण काही गोष्टींना विरोध करतोय. जसं की वस्तुरूपी ज्या योजना आणलेल्या आहेत त्या वस्तुरूपी योजना बंद करून त्याऐवजी तुम्ही डी बी डीच्या माध्यमातून कामगारांना ह्या योजना दिल्या पाहिजेत. त्याचप्रकारे घरकुलाच्या योजना असतील किंवा श शिष्यवृत्तीच्या योजना असतील त्या प्रभावीपणे मांडव मांडल्या पाहिजेत किंवा अंमलबजावणी त्याच्यावरती प्रभावीपणे झाले पाहिजे. त्याच्या मंजुऱ्या त्यांच्या थटलेल्या आहेत किंवा रोखलेल्या आहेत, त्या मंजुऱ्या वेळेवरती झाल्या पाहिजेत. ज्या ठिकाणी म्हणजे प कंत्राटदार आहेत त्या योजना चांगल्या चालू आहेत आणि ज्या ठिकाणी कंत्राटदार नाही आहेत अशा योजना ह्या बारगळल्या जात आहेत, ह्या मागे टाकल्या जात आहेत. तर ह्या योजनांना ज्या कामगारांच्या खरंच हिताच्या आहेत त्या योजनांवरती महामंडळ लक्ष देत नाही आहे. त्यानंतर ज्या ऑनलाईन योजना नोंदण्या होत आहेत ह्या योजना नोंदण्या देखील आपल्या ब्लॉकचेनच्या माध्यमातून झाल्या पाहिजेत. याच्यावरती आमची जरा मागण्यांच्या संदर्भात आम्ही विचारविनिमय त्या पद्धतीने करणार आहोत.
काय सांगाल साहेब, नेमकं काय मीटिंगमध्ये विषय काय झाला आणि तुमच्या मागण्या काय आहेत, तुमच्या अडचणी काय आहेत, ते जरा तुम्ही माध्यमातून.
सर, प्रामुख्याने आम्ही जी आज सिन्नर तालुक्यामध्ये शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या काही मागण्यांची किंवा त्यांच्या अडीअडचणींच्या विषयी बैठक आयोजित केलेली होती. तर या बैठकीला आमचे शालेय पोषण आयटक संघटनेचे राज्याचे सचिव कॉम्रेड श्याम काळे साहेब आले आणि त्यांनी उपस्थिती दाखवून आमच्या कामगारांना शालेय पोषण आहाराविषयी भरपूर काही अशी माहिती दिली. जो काही आमच्या सिन्नर तालुक्यात कामगारांवर प्रत्येक शाळेमध्ये मुख्याध्यापक किंवा शालेय व्यवस्थापन समिती यांच्या अध्यक्षांकडून जो अन्याय होतोय त्याविषयी त्यांनी आम्हाला सविस्तर माहिती दिली का बाई कायद्यामध्ये त्यांना काय अधिकार आहे किंवा कामगारांचा काय अधिकार आहे हे सविस्तर त्यांनी आम्हाला माहिती देऊन आमच्या एक डोक्यात असा प्रकाश टाकलेला आहे की हे लोक आपल्यावर अन्याय करतायत आणि आपण गुपचूप तो सहन करतोय, तर त्यांनी याविषयी पुढं या संघटनेत सहभागी होऊन आणि यांच्याविरुद्ध आपण एक संघर्ष करून आणि मोर्चा तयार करण्याची एक आम्हाला छान अशी माहिती दिलेली आहे. आणि मी पण माझ्या आता कामगारांना एक माहिती देतोय की ह्या माध्यमातून सरांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आपल्याला प्रत्येक कामगाराला जागृत होणं गरजेचं आहे. आणि इथून मागं आपल्याला ज्या काही फसव्या संघटनांनी आपल्याला खोटे आश्वासनं देऊन किंवा आपली जी फसवणूक केली ती बाजूला सारून आणि आपण एक ही राज्यव्यापी संघटना आहे किंवा देशव्यापी संघटना आहे आणि आपल्याला या संघटनेला या संघटनेचा झेंडा हातात घेऊन आपल्याला आपल्या कामगारांचा न्याय मिळवायचा आहे.
काय सांगाल मॅडम, नक्की काय विषय झालेला आहे? तुम्हाला कुठल्या प्रकारचं म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय तिथं कुठल्याही प्रकारचा आदेश न करता किंवा कुठल्याही प्रकारचं लेखी निवेदन न देता तुम्हाला का काढण्यात आलं, याचं काही तुम्ही थोडंसं तुमच्या झालेल्या अन्यायासंदर्भात बोला माध्यमातून.
मला कुठलीही माहिती नाही दिली त्यांनी, मला कामावरून काढून टाकलं. पण एक अध्यक्ष जे स्कूल कमिटीचे अध्यक्ष आहेत त्यांनी माझ्या मिस्टरांना कॉल केला, तुमच्या मिसेसचा नंबर द्या. तर ते म्हणे तिचा कशाला नंबर पाहिजे, तुम्हाला काय बोलायचं माझ्याशी बोला किंवा ती शाळेत असते तिथे जाऊन बोला. मिस्टरांनी नंबर न दिला. माझं एक असं कारण आहे का त्यांना नंबर न दिल्यामुळे त्यांनी मला कामावरून काढलं. मुख्याध्यापक आणि अध्यक्ष सचिव एकत्र झाले. त्याच्यानंतर सचिवनी मला गावच्या ग्रुपमधून बाहेर काढलं. तर मी त्याला विचारलं का तुम्हाला ग्रुपमधून बाहेर काढलं, तर म्हणतो ग्रुप माझा आहे, मी ठरवील. मग त्याच्यावरून थोडंसं म्हटलं तू मला तू पण ती शाळेत पण माझं हे केलं म्हटलं, तर तुझं कारण असं आहे का? तो मला म्हणे हो मी तुला काढूनच टाकेल म्हणे तिथून शाळेवरून. त्याने मला चॅलेंज केलं. तर मी पण संघटनेत होते, मी म्हटलं हा तुम्हाला काढून दाखवतो, तुम्हाला म्हणतो हो मी तुला काढून टाकीन. तर जेव्हा त्यांनी मला कुठलीही नोटीस न दिली, काही लेखी न देता त्यांनी मला कामावरून काढलं विनाकारण, काही कारणसुद्धा दिलेलं नाही किंवा माझी काही चुकी नसताना त्यांनी मला कामावरून काढलं. तर मला माझं मला परत न्याय मिळाला पाहिजे, मला कामावर घेतलं पाहिजे. काय कारणास्तव मला कामावरून काढलं हे त्यांनी मला सांगायला पाहिजे.
साधारण मॅडम तुम्ही किती दिवसापासून या ठिकाणी काम करताय आणि किती वर्ष झाले साधारण तुम्हाला कामाला लागून?
सहा वर्षापासून काम करते मी.
बरं, आणि आता किती दिवसापासून तुम्हाला त्यांनी घरी ठेवलं किंवा कामावरून बंद केलं?
तीस एप्रिलला मला त्यांनी कामावरून काढून टाकलं.
बरं, मग आतापर्यंत तुम्ही कुठंच त्याची तक्रार केली नाही किंवा काहीच तुम्ही
तक्रार केली मी, गट शिक्षण अधिकाऱ्याला पत्र दिलं, शाळेवर गेलो, त्यांनी कुठलेही काही हे नाही केले.
दास रुपवते ह्या हिवरे पिंपळे गावच्या एक पोषण आहार शिजवतात आणि त्याचं काम करतायत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे. मॅडम काय सांगाल?
मी पिंपळे गावामध्ये, माझे नाव अलका रामदास रुपवते आणि मी पिंपळे गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये पोषण आहार शिजवते. तर सारिका ही आमच्यासारखीच एक स्वयंपाकी आहे धोंडीरनगरमध्ये. तर तिने तिचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम आम्हाला सांगितला का असं असं आहे. आम्ही संघटनेपर्यंत पोहोचलो.
विचार सांगितलं का आम्हाला अशा अशा अडचण आहे. आम्ही सिन्नर पंचायत समितीमध्ये पण जाऊन पगार मॅडमना भेटलो होतो, तर तिथून आम्हाला काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यांना जून जुलै दोन महिन्यापासून घरी ठेवलेलं आहे आणि त्यांना न सांगता कुठली कुठलीही म्हणजे चूक न दाखवता, काही माहिती न देता, पत्र न देता त्यांना घरी राहण्यासाठी सांगितले. त्यामुळे आम्ही आता आजपासून आयटेक संघटनेमध्ये सभासद होऊ राहिलो आणि आम्हाला असं वाटतं का आम्ही काहीतरी आशे आशेने काहीतरी नवीन उमेद घेऊन इथपर्यंत आलेलो आहे का इथं तरी माझ्या मैत्रिणीला किंवा माझ्या बहिणीला न्याय मिळावा ही अपेक्षा ठेवून आज आम्ही इथं आलेलो आहे.
अशा पद्धतीने या सर्व ज्या बाबी आहेत आपण तपासून बघितल्या. पुढे बघूया प्रशासन याची कशी दखल घेते आणि आयटक संघटन हे त्यांच्या पाठीमागं आहेच आहे. आताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आयटकमध्ये त्यांचा सहभाग नोंदवला आहे. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट, धन्यवाद.